मी आपल्याला धन्यवाद देतो कि स्वयं की स्वयंस्फूर्तीनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात सर्वसामाधारण जनतेला या ठिकाणी परिवर्तन हवंय असं वारंवार सांगितलं गेलं आणि खऱ्या अर्थानं परिवर्तनाची सभा आहे म्हणून या सभेला बोलायच्या आधी मी सतीसांची परवानगी घेतली अण्णांना म्हटलं बा सभेला येऊ की नाही येऊ हो। नंतर व्यासपीठावर बसल्यावर त्यांना म्हटलं सभेला भाषण करू की नाही करू कारण मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नौखा आहे हे फार सिनियर लीडर्स आहे आणि आपल्या सिनियर लीडरच्या मान्यतेशिवाय या ठिकाणी बोलणं माझ्याबरोबर श्रीराम पाटीलही आहे सतीशना म्हणाल्या आधी नाथाभाऊने श्रीराम पाटलांची माफी मागितली पाहिजे तरच पार्टी मध्ये आलं पाहिजे आता नाथा भाऊ नाथाभाऊचा आहे श्रीराम पाटील तुम्ही नाही बोलले सतेशन बोलले म्हणून मी त्यांची परवानगी घेतली आणि इथं यायच्या आधी जयंतराव पाटलांना चाळीसगावला विचारलं की जयंतराव विचार मी नक्की येऊ की नाही येऊ हो? आणि त्यांचे साक्ष काढले की मी पार्टीत आहे की नाही खरं म्हणजे सतेशनांना किंवा तुम्हा साऱ्यांना काही गोष्टी माहितीच नाही ज्या मी तिथे सांगणार पण नाही नाता भाऊ काही कालखंडासाठी भाजपकडे का ओळला भाजपकडून का गेला नाही परत राष्ट्रवादीकडे का आला मी राष्ट्रवादी कधीही सोडलेली नव्हती मी भाजपमध्ये मला प्रवेश द्या असं कधीही म्हटलं नव्हतं मला भाजपमध्ये या म्हणून आमंत्रण होते आणि ते कसे होते ते तुम्हाला माहिती नाही माननीय शरद पवार साहेब आणि जयंतराव पाटील साहेब या दोघांनाच फक्त माहिती आहे त्यामुळे आता फार खोलवर जात नाही वेळ फार कमी आहे दहा मिनट पाच मिनिटाची वेळ मला दिली आहे पण आज आपण हे सारं पाहत असताना सा माझ्या असं लक्षात आलं की माणसं कोण आहेत कोणी सुटाबुटातले माणसं नाही आहे कोटातले माणसं नाही आहे सर्वसामान्य मतदार या ठिकाणी उत्साहानं आणि उत्स्फूर्तपणे उभा आहे खोडपे सरांची ही निवडणूक जी होणारी निवडणूक आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे पस्तीस वर्षापूर्वी हा मतदारसंघ शिवसेनेचा होता डॉक्टर मनोहर पाटील त्याचे उमेदवार होते बरोबर आहे का आज तुम्ही इकडे मी इकडे आहे पस्तीस वर्षापूर्वी मनोहर पाटील उमेदवार होते त्यांच्या प्रचारासाठी पस्तीस वर्षापूर्वी मी आलो होतो आणि नंतरच्या कालखंडामध्ये एक देश सरपंच होता झाला होता त्या कालखंडामध्ये हा मतदारसंघ बदलवणं हा मतदारसंघ भाजपला घेतला आणि भुसाळ मतदारसंघ शिवसेनाला दिला म्हणून गिरीश महाराजांचा नंबर इथं लागला पण हे विचार माझ्या पुण्यानं आता असं वाटते आता असं वाटते पाप केलं ज्या माणसाला मोठं करण्याचा प्रयत्न केला मला त्या कालखंडात पस्तीस वर्षापूर्वी ज्यावेळेस तिकीट दिलं पार्टीने प्रमोद महाजनांनी त्या कालखंडात वाटलं की हा सदग्रस्त एका पेन्शनर शिक्षकाचा माणूस असेल पण अलीकडचे वर्तणूक पाहिलं तर तुम्ही काय बोलणार आहे काय चालणार कुठे दूध येत कुठं कुठं दूध येत आहे याला दुधाशिवाय जमतच नाही माहिती नाही किती ठिकाणी दूध काढलं याने काय काय बळबळ करतो काय काय बोलतो आता न बोललेलं बरं त्याच्यावर नाव घेतलेलं बरं नाही पण मला सांगा एक पस्तीस वर्षापूर्वीचा मतदारसंघ मी पाहिला या लिहा तांड्यावर वगैरे मी सर्वत्र फिरलो त्या कालखंडामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई होती टँकर लागलेले होते, होते। आज मतदार या मतदारसंघामध्ये साऱ्या ठिकाणी जर पाहिलं तर जयंतराव सोळा एम आय टँक मी इथं बांधून पूर्ण केले सोळा गोदरी देवडी गोगडी नाला देवडी नाला मादने या देवातून दाखव का जयंतराव कमाने तांडा कोणी बांधला नाथा भाऊने शेरी लोंढरी मोईगाव सोनाळा पिंपळगाव गोलाईत हिजरे नाला पाळदे वा तुला आठवला पाळदे बरोबर देवारी शहापूर वाकडी देवळी नाला गोगडी नाला सोनसगाव वागूरचं टेंडर कुणी काढलं भागपूरचं टेंडर कोणी काढलं मग आज जे जामनेर तालुका सुजलाम सुपलाम दिसतो आहे त्याचं मूळ श्रेय कुणाचं आहे जर सरकार कोणाचं असलं तर हे नाथा आहे आणि पाच वर्ष पाटबंधारे मंत्री राहिला गिरीश काय केलं अरे मोयगाव धरण दोन कोटी चौसष्ट लाखाचं जयंतराव नाला खोलीकरण केलं चांगलं खोलीकरणाची सवय लावले तुम्ही तर धरण दोन कोटी चौसठ लाखाचा आणि त्याचा खर्च आला सेहेचाळीस कोटी सेहेचाळीस कोटी का खर्च आला कारण जमिनी घेतल्या ह्यांनी भूसंपादन केलं ह्यांनी पंत्री झाल्यावर आणि एक एका व्यक्तीने पंधरा पंधरा कोटी रुपये या ठिकाणी घेतले पंधरा कोटी गिरीश भाऊ तुम्ही घेतले की नाही मला सांगा दहा कोटी पंधरा कोटी कमाई केली धरणांच्या याच्यावर तुम्ही उजाड राहिलात पण खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनामध्ये क्रांती आणण्याचं काम आमच्या कालखंडामध्ये झालं मी केलं त्या कालखंडामध्ये आणि आज अशी स्थिती आहे आपल्या दामनेर तालुक्याची रस्ते पाहिले रस्ते नाही अरे साधे काल पाहिलं तर पंचायत समितीमधले मुतारी बन कुलप <laughs> तू <तु> लावलं का कुलप <laughs> लावलं ग्राम विकास मंत्री या देशाच्या राज्याच्या ग्राम विकास मंत्री आणि त्यांच्या म्हणजे पंचायत समितीला लागलेला कुलूप वा ग्राम विकास मंत्री तुमचं लक्ष आहे कुठे कुठे लक्ष कुठे लक्ष आहे कु हा जाऊ द्या असे विषय नका काढू आता जुनं झालं पोर मोठे झाले नातू झाले आता असे विषय काढू नका पण एक सांगतो तुम्हाला मला फार मी भाषणाला येणार आहे मी चांगला जामनेर तालुक्यात परत येणार आहे मला फक्त पाच मिनिटात बोलायचं म्हणून बोललो मी एकच विनंती करणार आहे तुम्हाला बाकीचे विषय मी नंतर मोकळेपणे बोलेल तुमच्या समोर की ही निवडणूक म्हणजे हा निवडणूक म्हणजे आर पारची निवडणूक आहे तुम्हाला एक संधी आली या ठिकाणी जशी पंच्याण्णव ला संधी होती ज्यांनी यांना जागेवर बसवलं त्यांना उतरवण्याचं काम सुद्धा आम्ही करणार आहोत अरे एवढं मोठं केलं इतकी मदत मी केली ते तुम्हाला माहिती नाही एवढी मदत प्रत्येक निवडणुकीत केली मला आठवतं जेव्हा सोनियाजींची सभा या ठिकाणी झाली अशी पत्ली झाली होती कशी कसे झाले दोन हजार दो नऊ गिरीश भाऊ माझ्याकडे आले भाऊ काही खरं हे काय जनसमुदाय होता सोनेजनच्या सफेला तर माझं काही खरं नाहीये असं रडायचं असा, असा पडायचा माझे पाय धरायचं कसंही करा कसंही करा म्हटलं मी काय करू शकतो बोध बोलला शत्रुना सिन्हांची सफाय म्हणजे तुमचे मित्र आहे त्यांना सांगा की जामनेरला सभा घ्या आम्ही मोठी सभा करतो आणि सगळं पाणी फिरवतो म्हटलं होतं की नाही आणि मग जामनेर बोदवारची सभा शतगुरसेनांची रद्द करून गिरीश भाऊंसाठी खास खास या जामनेरला सभा घेतली वातावरण बदललं म्हणून पाच हजार निवडून आले आले की नाही आणि आता जानगे जे खोडपे सर ज्यांना ते म्हणताय की तुम्हाला काय नाही गिरीज बन नाही तुम्हाला जिल्हा परिषद अध्यक्ष केला आणखी काय करायला पाहिजे हो त्यांना जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं नाथा सूचनेनं केलं होत त्यांना जिल्हा परिषदचं अध्यक्ष केलं म्हणून काही फार मोठं काम केलं असं नाहीये त्यांनी पस्तीस वर्ष जीवाचं रान करून तुम्हाला निवडून आणलं हे काही कमी नाही आहे खोडप्या सरांनी पस्तीस तीस वर्ष जीवाचं राहण केलं मला माहिती आहे की आम्ही सायकलीवर फिरायचो मोटरसायकलवर फिरायचं डबल सीट जायचो आणि मी खोडपे सरांना म्हणजे पडला तर चालेल पण उभं राहा निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे आणि त्या कालखंडामध्ये जामनेर तालुक्यामध्ये जिथे भाजप नव्हता त्या कालखंडामधला भाजप त्या ठिकाणी रुजवला आणि आज ते माझ्या डोक्यावर बसले त्यामुळे आता तुम्हाला सांगतोय या की या निवडणुकीमध्ये ही जी निवडणुकी अभिनय तो अभिनहित अभिनहितो बस इतका लक्षात ठेवा अभिनहित कमी नवी ज्यांचा सत्तेचा ज्यांना माज झालेला आहे जे मस्ती मध्ये आहेत जे गुर्मी मध्ये आहेत समोर ज्याला क्षुल्लक समजायला लागले आहेत कोण कुठे होतात कुठे झालात एका पेन्शनर शिक्षकाचा मुलगा आज कुठल्या कुठे जाऊन पोहोचला हे तुम्ही उघड्या डोळ्यानं पाहतात उघड्या डोळ्या नाही पाहतात आणि त्यामुळे शेवटची विनंती आहे मी सभांना येणार आहे त्यावेळेस आपल्या सभा नेहमी सारख्या होतील नेहमी सारख्या म्हणजे पूर्वी झाल्या होत्या अध्यक्ष पण एक एक मत महत्वाचं आहे मला अपेक्षा आहे की पक्षाच्या माध्यमातून खोडपे सरांनाच तिकीट दिलं जाईल आणि वेळ त्यामुळे खोडपे सरांना प्रचंड मताधिक्याने निवडून आण एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र